माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेब यांना मातंग समाज प्रत्येकी कुटुंबास 2 हेक्टर प्रमाणे देण्याबाबत सिलिंग कायद्यामध्ये तरतूद असून या संदर्भात आम्ही आगामी बैठक घेत आहोत. यामध्ये आपणास अवगत करण्यात येईल आणि क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या प्रत्येक शिफारशीची अंमलबजावणी करण्यासंदर्भात बैठक घेणार आहोत. त्यामध्ये आपण उपस्थित राहावा असं त्यांना भेटीप्रसंगी सांगितलंय. यावेळी बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापना करण्यामध्ये शंभूराज देसाई यांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच ते म्हणाले की आता सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार मातंग समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. तसेच म्हणून त्यांचा क्रांतिकारी संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित राज्य उपाध्यक्ष विजयकुमार कदम, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत भाऊ खंडाळे, माढा तालुका अध्यक्ष आकाशभाऊ खंडाळे, महादेव कोळी, क्रांती सेनेचे दीपक आबा लावण, माळशिरस तालुका सहसंघटक संतोष महाराज येवळे, अभिषेक भोसले, राम भोसले उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.